क्यू आर कोड स्कॅन करा आणि रेल्वे तिकिटाची पेमेंट करा. वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांचे आवाहन. प्रवाशांना उत्तमोत्तम सेवा पुरवण्यासाठी रेल्वे प्रशासन नेहमी सज्ज असते. नव्या तंत्रज्ञानाशी जुळते घेत सोलापूर रेल्वे विभागाने विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार धोरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच आता क्यूआर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सध्या सर्वच जण पैशाची देवाणघेवाण करताना यूपीआय सुविधेचा वापर करीत आहेत. तीच बाब लक्षात घेऊन सोलापूर रेल्वे विभागामध्ये तिकीट काउंटरवर आता यूपीआय क्यूआर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. येणाऱ्या काळात संपूर्ण सोलापूर रेल्वे विभागामध्ये सर्व तिकीट काउंटरवर अशा क्यूआर कोड सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी रेल्वे प्रशासनाने उपलब्ध करून दिलेल्या या रेल्वे सुविधेचा लाभ प्रत्येक प्रवाशांनी करावा, असे आवाहन वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार, मी योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, रेल्वे सोलापूर विभाग. सर्व सोलापुरातील आणि सोलापूर विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक तिकीट काउंटरवर तुम्हाला एक असं क्यूआर कोडचं एक छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं पैसे तुम्ही क्यूआर कोडच्या माध्यमातून पे करू शकता. उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काही वेळेस सुट्टे पैसे नसतात, चेंज नसतात, त्यामुळे काही वेळा तिकीट खिडकीवर विलंब होत असतो. हा विलंब तुम्ही टाळू शकता. तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल, फोनपे असेल, भीम ॲप असेल, पेटीएम असेल, असे विविध ॲपच्या माध्यमातून यूपीआयचा वापर करून तुम्ही क्यूआर कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. सोलापूर स्टेशनवरील तिन्ही पीआरएस काउंटरवर तसेच यूटीएस काउंटर म्हणजे जे जनरल तिकीट काउंटर आहे ते अशा तिन्ही खिडक्यांवर हे क्यूआर कोड उपलब्ध आहेत. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त क्यूआर कोडचा वापर करून फोनपे व भीमपे असेल, गुगल पे असेल याच्या माध्यमातून पैसे पे करावेत. Thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.